नमस्ते. श्री परमज्योती भगवती भगवानांचा चमत्कार बघूया. मी राजश्री पाचपुते, पुण्यात राहते. माझ्या प्रिय श्री परमज्योती भगवती भगवानांच्या दिव्य आशीर्वादांनी यावर्षी नवरात्री हवनात भाग घेण्याचे भाग्य मला लाभले. भाग घेण्याची तीव्र इच्छा मनात असूनही हवनासाठी पुरेशी दक्षिणा माझ्याकडे नव्हती. कसेतरी करून मी आवश्यक रक्कम जमा केली व हवनात भाग घेतला. माझी लहान मुलं मी घरी सोडली होती, त्यामुळे मला लवकर व सुरक्षितपणे घरी जाणे गरजेचे होते, म्हणून मी विमानाने परत जायचे ठरवले. आर्थिक ओढाताण असूनही कुठल्याही परिस्थितीत मी नवरात्री हवनात 9 दिवस भाग घ्यायचे ठरवले. मग श्री परमज्योती भगवती भगवानांच्या अपार कृपेने सुंदर ऐश्वर्य चमत्कार झाला. हवनाची दक्षिणा व विमानाच्या तिकिटासाठी मी जेवढे पैसे खर्च केले होते तेवढेच पैसे ट्रेडिंगमध्ये त्या 9 दिवसात मला मिळाले. मी अशी अपेक्षा किंवा प्रार्थनाही कधी केली नव्हती. माझ्या परतीच्या विमानाच्या प्रवासात अजून एक चमत्कार घडला. खिडकीजवळ सीट मिळावी असे मला वाटत होते, पण मी मधली सीट निवडली, कारण खिडकीजवळच्या सीटला जास्त पैसे लागत होते. टेक ऑफ करण्याच्या आधी माझ्या शेजारी बसलेल्या एका दयाळू महिलेने तिची खिडकीजवळची सीट मला दिली आणि माझी ही छोटीशी अव्यक्त इच्छाही पूर्ण झाली. माझ्या आयुष्यात श्री परमज्योती भगवती भगवानांची प्रेमळ उपस्थिती पावलोपावली मला वेढून टाकत आहे, मार्गदर्शन करत आहे, काळजी घेत आहे व माझ्यावर कृपा करत आहे हे मला जाणवले व माझे डोळे अश्रूंनी भरले. त्यांच्या दिव्य करुणा व अनुग्रहासाठी माझे हृदय कृतज्ञतेने भरभरून वाहत आहे. जय बोलो ऐश्वर्य प्रदाता श्री परमज्योती भगवती भगवान की जय.